कोकणातील प्रति पंढरपूर म्हणून ओळखल्या जाणाऱ्या आणि लाखो भाविकांच्या नवसाला पावणाऱ्या आंगणेवाडीच्या भराडी देवीच्या यात्रेची तारीख निश्चित झाली आहे. नवीन वर्षात नऊ फेब्रुवारीला ही यात्रा सुरू होणार आहे. साधारण दीड दिवसांची ही यात्रा असते. आज सकाळी देवीचा कौल घेऊन सदर तारीख निश्चित करण्यात आली. यावेळी अनेक राजकीय नेत्यांसह लाखो भाविक यात्रेस उपस्थित असतात. आंगणेवाडी यात्रेची तारीख निश्चित झाल्यानंतर रेल्वे तसेच खाजगी वाहनांच्या बुकिंगसाठी सुद्धा चढाओढ लागणार आहे. मालवण तालुक्यातील मसुरे एक गाव आहे. या गावात आंगणेवाडी नावाची वाडी असून या वाडीत Bharadi devi विराजमान आहे. भरडावर देवी प्रकट झाली म्हणून या देवीचं नाव Bharadi devi असं ठेवण्यात आलं. भराड म्हणजे माळरान. या देवीच्या आजूबाजूचा परिसर हा माळरान आहे, म्हणून या देवीला Bharadi devi असं नाव पडलं. नवसाला पावणारी देवी अशी ख्याती असल्याने देवीचं दर्शन सर्वांसाठी खुलं असतं. यावेळी गाऱ्हाणं आणि नवस बोलून अनेक भाविक आपल्या मनोकामना पूर्ण व्हाव्यात यासाठी भराडी देवीचं दर्शन घेतात. दरवर्षी सुमारे पाच ते सात लाख भाविक भराडी देवीच्या दर्शनासाठी केवळ दीड दिवसांच्या यात्रेमध्ये सहभागी होतात. आंगणेवाडीच्या भराडी देवीचा नैवेद्य आणि सर्वांसाठी प्रसाद आंगणेवाडीच्या महिलाच बनवतात. आंगणे ग्रामस्थ एक नाटक करतात, त्याला मांडावरचं नाटक म्हणतात. मिरजेहून गोंधळी येतात, ते देवीसमोर गोंधळ मांडतात.